या महिन्यात ना तुवरची डाळ भरलीच नाही, बाकी सर्व डाळी घेतल्या. मागच्याच महिन्याची कितीतरी शिल्लक होती, पण आता बनवता बनवता अगदी थोडीशीच राहिली. मग काय करणार, दुपारच्या जेवणात तर वरण भात भाजी चपाती हवी. मग सर्व डाळी मिक्स करून मस्त अशी आमटी बनवली मिक्स डाळीची आणि सोबतच मस्त हिरवीगार अशी मुळ्याची भाजी. नमस्कार मंडळी, Sridevi Kitchen Pratibha's रेसिपीमध्ये खूप खूप स्वागत आहे. सुरुवात करूया. तर मिक्स डाळीची आमटी बनवण्यासाठी इथे मी एक वाटी एवढी मिक्स डाळ घेतली आहे. आपली जी नेहमीचीच आमटीची वाटी असते ती एक वाटी भरून घेतली आहे. वजनी म्हणाल तर ही एक 200 ग्रॅम एवढी तुवर डाळ आहे. जवळपास 4 लोकांसाठी, 4 ते 5 लोकांसाठी बरोबर होईल. 200 ग्रॅम ही मिक्स डाळ घेतली आहे. इथे जवळपास या 6 डाळी आहेत. तुवर डाळ, मूग डाळ, मटकीची डाळ, उडीद डाळ काळी आणि चणा डाळ, मसूर डाळ. उडीद डाळ थोडीशी प्रमाणात कमी घेतली, बाकी सर्व डाळी एकसारख्याच आहेत. सर्व डाळी धुवून घेतल्यात. आता येथील पाणी निथळून आपण कुकरच्या डब्यात घालूयात. 2 ते 3 वेळा स्वच्छ असं फेस निघेपर्यंत या डाळी धुवून घेतल्या, म्हणजे डब्यातही फेस होत नाही आणि ॲसिडिटीसुद्धा होत नाही. फेसमुळे मग गॅस होतो, त्यासाठी इथे या डाळी सर्व अशा स्वच्छ धुवायच्या आहेत. त्यानंतर यात घालूया आपण एक अर्धा ते पाव चमचा एवढा किंवा काही दाणे मेथीचे आणि त्यानंतर 2 ते 3 लसण पाकळ्या असे काप केले. त्यानंतर एक हिरवी मिरची अशी 3 ते 4 तुकड्यांमध्ये चिरून घेतली. त्याचबरोबर थोडीशी चिरलेली कोथिंबीर आणि सोबतच घालूया एक अर्धा टोमॅटो बारीक तुकड्यांमध्ये चिरून घेऊयात. मध्यम आकाराचा असेल तर तुम्ही एक टोमॅटो घेऊ शकता. तर टोमॅटोसुद्धा मी असा मोठ्याच फोडींमध्ये चिरून घेतला. त्याचबरोबर यात घालूया एक पाव चमचा एवढी हळद, पाव चमचा एवढे मीठ आणि 1 ते 1.5 ग्लास एवढं गरम पाणी. डब्याच्या अर्धा इंच पाणी खाली राहिलं पाहिजे इतपत यात गरम पाणी घालून घेऊयात. तर आता दुसऱ्याही डब्यात आपण तांदूळ घालून घेऊयात. कुकरला डबे लावतोय म्हणून थोडंसं वरती डबा रिकामा ठेवायचा, इतपत गरम पाणी घालायचे. तर एक 4 लोकांसाठी मी अर्धा किलोला थोडेसे कमी तांदूळ आहेत. भात जास्त खात असाल तर पूर्ण तुम्ही अर्धा किलो तांदूळ घेऊ शकता. तांदूळही धुवून घेतलेत. आता कुकरला डबे लावण्याआधी इथे स्टँड ठेवला आहे. यात घालूया अगदी अर्धा ग्लास एवढं पाणी आणि मग यावर डबे लावून घेऊयात. सुरुवातीला मी भाताचा डबा लावला. हा डबा खाली असतो आणि थोडा मोठा आहे म्हणून मोठ्या डब्यात तांदूळ लावलेत. हा डब्बासुद्धा वरती अर्धा इंच एवढा रिकामा आहे, इतपत गरम पाणी घातलं. आता यात चवीनुसार मीठ घालून घेऊयात आणि मिक्स करून घेतलं. त्यानंतर आता वरती डाळीचा डब्बा लावूयात. तर दोघंही डब्यांमध्ये मी गरम पाणी घातलं आहे आणि वरून कुकरचं झाकण बंद करूयात.
आता शिटी लावून घेऊयात. अशी नंतर शिटी लावली की कुकरही लवकर खराब होत नाही. आपला कुकर होतोय तोपर्यंत आपण इथे भाजीची तयारी करूयात. आज मी इथे मुळ्याची भाजी बनवणार आहे थोड्याशा वेगळ्या पद्धतीने. या भाजीला मुळेही होते थोडेसे कोवळे, ते मी काढून घेतलेत. इथे मुळेही घालू शकतात, पण मी मुळ्याची चटणी केली होती, खूपच लहान होते आणि थोडेसेच होते म्हणून मुळ्याची मी बाजूला चटणी करून घेतली. तर मुळ्याची भाजीही स्वच्छ धुवून पाणी निथळण्यासाठी ठेवले. तोपर्यंत इथे चिरण्याचं सर्व साहित्य घेतलं. सुरुवातीला आपण कांदा चिरून घेऊयात. कांदा, लसूण, टोमॅटो सर्व चिरण्याचं जे साहित्य आहे ते काढून घेतलं. जुना कांदा असेल तर साल काढल्यानंतर खूप काळं निघतं, म्हणून धुवून घ्यायचा, पुसून घ्यायचा आणि कांद्याचा जो वरचा कडक भाग आहे तो काढून टाकायचा. इथे मी 2 ते 3 कांदे घेतले आहेत. मोठे असतील तर 2 कांदे घेऊ शकता, मध्यम आकाराचे असतील तर 3 कांदे. तर इथे अर्धा कांदा मी असा उभा पातळ चिरून घेतला आहे आणि अर्धा कांदा बारीक असा चिरला. त्यानंतर इथे मुळ्याच्या भाजीसाठी एक 3 ते 4 हिरवी मिरची ही बारीक अशी कट करून चिरून घेतली. त्यानंतर इथे टोमॅटोही बारीक असा चिरून घेऊयात. शक्य होईल तेवढा मी टोमॅटो इथे बारीक चिरला आहे. थोडा जाड राहिला तरी काही हरकत नाही, पण थोडासा मी इथे बारीक चिरून घेतला. त्यानंतर लसूणही आपण साफ करून घेऊयात. लसूणही सोलून घेतला आणि लसणाचीही मी इथे काप करून घेणार आहे. हवं तर तुम्ही लसूण ठेचून घेऊ शकता किंवा थोडीशी आले लसूणची पेस्टही वापरू शकता. पण पेस्टऐवजी जर अशी ताजी ताजी आले लसूण ठेचून घेतला तर मस्त अशी चवही येते आणि सुगंधही छान येतो. तर आज मी इथे ही मुळ्याची हिरवीगार भाजी आहे म्हणून यासाठी मी असे लसणाचे काप करून घेतले. बारीक असे काप या भाजीमध्ये छान लागतात आणि दिसायलाही मस्तच दिसते. तर इथे आपलं चिरण्याचं सर्व साहित्य तयार झालं आहे. हे पहा, कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर सर्व चिरून घेतलं. त्याचबरोबर मी इथे कणिकसुद्धा भिजवून घेतली. आता भाजीचंसुद्धा पाणी सर्व निथळून गेलं होतं. भाजी आपण चिरून घेऊयात. देठाकडचा जो भाग आहे तो असा चिरून बाजूला करून घेऊयात. जास्त देठाचा भाग जाड असेल तर तुम्ही थोडासा जास्तच चिरून घेऊ शकता. मी इथे अगदी थोडासा देठाचा भाग काढून बाजूला ठेवला. त्यानंतर जमेल तेवढी बारीक अशी ही भाजी चिरून घ्यायची. भाजी कोवळीच होती म्हणून मी देठासहितच बारीक अशी चिरून घेतली. सर्व भाजी आपण या पद्धतीने चिरून घेऊयात.
तर इथे मी सर्व भाजी मुळ्याची चिरून घेतली आणि मुळ्याच्या भाजीमध्ये मी इथे 2 वांगीसुद्धा घालणार आहे. तर वांग्याचे मी अशी इथे काप करून घेते आहे, म्हणजे जास्त पातळ असे याचे काप होतात आणि वांगं पातळ असं चिरल्या जातं. देठाचा भाग असा अर्ध्यापेक्षा जास्त मी काढून टाकला. दुसरंही वांगं याच पद्धतीने चिरून घेऊयात. हवं तर तुम्ही एखाद बटाटाही घालू शकता. वांगं बटाट्यानेही मस्त अशी ही भाजी लागते. तर गोल चकतींमध्येच मी अजून बारीक असे काप केले आहेत. लांब वांगं असेल तर ते आकाराने थोडंसं लहान असतं म्हणून त्याचे गोल काप ठेवले तरीही चालेल. बटाटा घालत असाल तर त्याचेसुद्धा असे पातळसर काप करून घ्यायचे. त्यानंतर आता गॅसवर मी कढाई ठेवून घेतली. यात घालूया मोठे 2 चमचा एवढे तेल. तेल गरम झाल्यानंतर यात घालूया अर्धा चमचा एवढे जिरे. त्याचबरोबर घालूयात 9 ते 10 लसण पाकळ्यांचे बारीक असे चिरलेले काप आणि एक मिरचीचे 2 तुकडे करून घेतले, अख्खी सुकी लाल मिरची. नसेल आवडत लाल मिरची सुकी घालायला तरी काही हरकत नाही, पण ही लाल मिरची तेलात तळल्यावर मस्त अशी खरपूस होऊन जाते आणि मध्ये मध्ये भाजीत खायला फार छान लागते. त्यानंतर इथे बारीक चिरलेली हिरवी मिरची घातली आणि कांद्यासोबत मस्त अशी ही परतवून घेऊयात. नॉनव्हेजच्या आवडीचे लोक असतील तर यात थोडीशी सुकटही घालू शकता तुम्ही. सुकटनेही मस्त अशी मुळ्याची भाजी लागते. त्यानंतर इथे बारीक चिरलेला टोमॅटो घालून घेतला आणि थोडंसं हे परतवून घेऊयात. परतल्यानंतर आता यात घालूया पाव चमचा एवढी हळद आणि पुन्हा एकदा परतवून परतवून घेऊयात. लसूण लालसर झाल्यावरच मगच नंतर कांदा घालायचा. आता चांगली ही फोडणी परतल्यानंतर यात घालूया आता सुरुवातीला आपण बारीक चिरून घेतलेले वांगी आणि वांग्यावरच घालूया अगदी थोडंसं मीठ, म्हणजे मीठही मस्त वांग्यात मुरेल. आणि पुन्हा एकदा मस्त हे सर्व परतवून परतवून घेऊयात. नॉनव्हेजच्या आवडीच्या लोकांसाठी बोंबील आणि सुकट टाकूनही फारच मस्त लागते ही भाजी. आता वांगही थोडंसं मस्त तेलात परतून परतून घेतलं. वांगं शिजलं पाहिजे म्हणून 1-2 मिनिटासाठी झाकण ठेवून वाफ काढून घेतली. तर हे पहा, वांगही मस्त 70% इतपत शिजलं आहे. सर्वच मस्त असं हे परतल्या गेलं आहे. आणि यात घालूया आता मुळ्याची भाजी. भाजी घातल्यावर हे थोडंसं मोठ्या आचेवर करून एकसारखं हे मिक्स करून घेऊयात. सुरुवातीला हे थोडंसं असं हलक्या हाताने उलथाण्याने मिक्स करायचं. भाजीचं प्रमाण जास्त असल्यामुळे काय होतं, मग भाजी खाली सांडवून होते, म्हणूनच असं अलगद आणि हलक्या हाताने अशी ही भाजी उलटपालट करून घ्यायची. आता भाजी थोडंसं प्रमाण कमी झालं भाजीचं की मग नंतर तळापासून चांगली परतवून परतवून घ्यायची.
आता ही भाजी शिजण्यासाठी अजून 2 ते 3 मिनिटाची वाफ देऊन घेऊयात. तर मस्त अशी ही भाजी आता शिजत आली आहे. पुन्हा एकदा उलटपालट करून घेतली आणि यात घालूया आता अर्धा चमचा एवढे धने पावडर आणि अर्धा चमचा एवढा सांबर मसाला. हवं तर तुम्ही अर्धा ते पाव चमचा एवढं लाल मिरची पावडरही घालू शकता. आता चवीनुसारही मीठही घालून घेतलं आणि मीठ घालून पुन्हा एकदा मिक्स करून घेऊयात. खूप कमी मसाले पडतात आणि साधीच अशी ही भाजी होते तरीसुद्धा मस्त अशी खायला लागते. भाकरीसोबत तर छानच लागते, ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत मस्त लागते. मी इथे लाल अख्खी सुकी मिरची आणि हिरवी मिरची वापरली होती म्हणून मी लाल मिरची पावडर नाही घातले. अजून एका मिनिटासाठी झाकण ठेवून घेतलं आणि वाफेत भाजी अजून शिजून जाईल म्हणून भाजीचा गॅस बंद केला आणि आता कुकरकडे वळूयात. तर डाळही आपली मस्त शिजली आहे. कुकरचे डबे खाली घेऊयात आता आणि आमटीची तयारी करूयात. गॅसवर मी इथे टोप ठेवून घेतला. यात घालूया 1 चमचा एवढे तेल, मोठा 1 चमचा तेल घालून घेतलं आहे. तेल गरम झाल्यानंतर जे आपण लसणाचे काप करून घेतले होते ते घातले. लसूण लालसर होत आला की मग त्यानंतर घालायचे यात बारीक चिरून घेतलेला कांदा. नवशिक्यांसाठी सर्व प्रमाण इथे परफेक्ट सांगितलं आहे. किती लोकांसाठी बनवायचं ते सुद्धा प्रमाण मी सांगते आहे, म्हणून एक लाईक नक्की करा आणि सबस्क्राईब शेअरसुद्धा. तर सर्व प्रमाणसह रेसिपी आहे. दुपारच्या जेवणाची मस्त अशी थाळी आहे. साधंच जेवण आहे पण रुचकर असं जेवण लागतं. त्यानंतर टोमॅटोही घालून घेतला. टोमॅटो मऊ झाल्यानंतर कढीपत्त्याची पानं घातली. सुरुवातीला ही पानं आपण घालू शकतो पण फार तेलात उडतात मग, म्हणून मी कांद्यानंतरच असे कढीपत्त्याची पानं घालून घेतलेत. आणि त्याचबरोबर आता फोडणीतच घालूया बारीक किसून घेतलेले आले. तुम्ही आले लसूण पेस्टही घालू शकता, पण असे ताजे ताजे आले लसूण फार मस्त लागतं. परतवून घेतलं थोडंसं आणि मस्त असा टोमॅटो मऊ झाला आहे. आता चांगली फोडणी परतल्या गेली आहे. त्यानंतर यात मी थोडंसं धना पावडर घातलं, 1 चमचा एवढे लाल मिरची पावडर आणि अर्धा ते पाव चमचा एवढा गरम मसाला आणि पाव चमचा एवढी हळद. आता हे मसाले मंद आचेवर असे परतवून घेऊयात. मंद आचेवर ठेवल्यामुळे मसालेही करपत नाही मग. आणि त्यानंतर घालून घेऊयात आपण शिजवलेली डाळ आणि गॅस आता मध्यम आचेवर करून एकसारखं या फोडणीमध्ये आपण डाळ घोटल्यासारखी मस्त मिक्स करून घेऊयात. तर हे पहा, घोटण्याचीही आपल्याला गरज पडली नाही. सर्व मिक्स झाल्यानंतर आता वरून घालूयात या डाळीत अर्धा ते 1 चमचा एवढी कस्तुरी मेथी आणि एकसारखे हे मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यात गरम पाणी घालूयात. ज्या डब्यात मी डाळ शिजवून घेतली होती त्यातच गरम पाणी करून यात घातले. जेवढी आपल्याला घट्ट पातळ हवी आहे आमटी तेवढं यात गरम पाणी घालून घेतलं आणि एक उकळी येण्याची वाट पाहूयात.
आता उकळी आल्यावर यात घालूया चवीनुसार मीठ आणि एकदा ढवळून घेऊयात. सर्व हे मिसळून घेतल्यानंतर अजून पुन्हा खळखळ उकळी येऊ देऊया चांगली. थोडीशी उकळी फुटल्यावर आपण यात चवीनुसार मीठ घालून घेतले होते आणि आता चांगली खळखळ उकळी आल्यानंतर यात वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालूयात. गॅस पुन्हा मंद आचेवर करून 1 ते 2 मिनटं अजून आमटी उकळू देऊयात. म्हणजे आपण यात मस्त असा गरमागरम तडका घालून घेऊयात. तर इथे मी एक बटरचा तुकडा घेतला आहे. बटर वितळल्यावर यात घालूया 1 चमचा एवढी मोहरी, त्याचबरोबर 1 चमचा एवढे जिरे घालूयात. जिरे मोहरी चांगले फुटल्यानंतर यात थोडंसं हिंग घालूयात, एक पाव चमचा एवढं. आणि मस्त अशी ही गरमागरम तडका हा डाळीवर घालूयात आणि झाकण ठेवूयात. बटर जिरे मोहरीचा जो तडका आहे, ज्याचा जो सुगंध आहे तो मस्त असा आमटीत उतरेल म्हणून 2 मिनिटांसाठी असं झाकण ठेवून घ्यायचं. तर तुम्ही पाहिलात मस्त अशी आमटी झाली आहे. गॅस मी बंद केला आणि आमटीही खाली उतरवून घेतली. त्यानंतर आपण इथे चपाती बनवून घेऊयात. तर चपातीसाठीची कणिकही मी आधीच भिजवून घेतली होती. आपण कांदा टोमॅटो चिरत होतो, आपला कुकर होत होता तोपर्यंत आपण कांदा टोमॅटो चिरून घेतला होता आणि चपातीसाठीची कणिक भिजवून घेतली होती. तर इथे मी घडीची चपाती करते, अशी 4 भागात फोल्ड करून घेतली आणि त्यानंतर गोलसर अशी चपाती लाटून घेऊयात. तर तुम्ही पाहू शकता मस्त अशी गोलसर पोळी लाटली गेली आहे. आधीच तवा गरम करून घेतला होता. जास्त कडकडीत तवा गरम करायचा नाही, नवशिक्यांसाठी सांगते, मध्यम आचेवरच गॅस ठेवायचा आणि मध्यम आचेवरच तवा गरम झाला की मग नंतर चपाती घालायची. थोडीशी अशी बबल आले की मग उलटपालट करून घ्यायची. तेलाची पोळी खात असेल तर वरून थोडंसं तेल सोडायचं. नवशिक्यांसाठी सांगते, जिथे पोळीचा भाग राहिला आहे तो असा फोल्ड करून घ्यायचा आणि फोल्ड करून जो जो भाग आहे तो तो असा मस्त शेकून घ्यायचा. तुम्ही उलथाण्याचा वापर करू शकता. तर हे पहा, थोडीशी पोळी झटकून घ्यायची म्हणजे याचा एकन एक पदर असा मोकळा होतो. मस्त असं आपल्या चपात्याही मी या पद्धतीने सर्व बनवून घेतल्या. आता गरमागरम थाळीत सर्व करूयात. तर ही मुळ्याची भाजीसुद्धा साधीच आहे, यात काही जास्त मसाले पडत नाही. सांबार मसाला आणि धनेपूड पर्याय आहे, आवडत असेल तर घाला, नसेल आवडत तर अशी साधी ठेवली तरीही छान लागते. फक्त लसणाचे काप थोडेसे जास्त वापरा. नॉनव्हेजच्या आवडीचे असतात तर सुकट बोंबीलही त्यात घालू शकता आणि वांगं घालूनसुद्धा फार छान होते. वांगं बटाटा घालत असणार तर सांबार मसाला, कांदा लसूण मसाला थोडासा घालू शकता. बाजरीच्या भाकरीसोबत तर फारच मस्त लागते ही मुळ्याची भाजी. साधी अशीच आहे, प्लेनच भाजी आहे तरी मस्त लागते आणि आमटीसुद्धा आपली छान झाली आहे. भातासोबत तर मस्तच लागते आमटी, पण चपातीसोबतसुद्धा आपण चुरून खाऊ शकतो ही आमटी. नवशिक्यांसाठी परफेक्ट असं प्रमाण आणि किती लोकांसाठी हे सर्व सांगितले आहे, म्हणून व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. कमेंटद्वारेही नक्की सांगा. पुन्हा नवीन रेसिपीसोबत भेटूया. धन्यवाद.